मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून पहिल्या टप्प्यात येवला बस डेपोला 5 बस प्राप्त. मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते येवला बस डेपोतील नवीन बसेसचे लोकार्पण. शालेय विद्यार्थ्यांच्या मार्गावर नवीन बसचा प्राधान्याने वापर करावा, मंत्री छगन भुजबळ यांचे सूचना. येवला, दिनांक 23 मे. येवला बस डेपोला येथून पासून पुढे 10 बसेस पुन्हा मिळणार आहेत. पहिल्या टप्प्यात 5 बस आपल्याला प्राप्त झाल्या आहेत. या बसेसचा विद्यार्थ्यांच्या मार्गावर प्राधान्याने उपयोग करून शालेय विद्यार्थ्यांना बसेसच्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात असे प्रतिपादन राज्याचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी केले. मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते आज येवला बस आगारातील नवीन 5 बसेसचा लोकार्पण सोहळा पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, उपाध्यक्ष दत्ता निकम, शहराध्यक्ष दीपक लोणारी, मकरंद सोनवणे, भाऊसाहेब धनवटे, अविनाश कुक्कर, सुमित थोरात, गोटू मांजरे, विशाल परदेशी, दीपक पवार, आगार व्यवस्थापक प्रवीण हिरे यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणाले की, राज्यातील गोरगरीब जनतेला प्रवासासाठी बस ही अतिशय महत्त्वाची यंत्रणा आहे. गोरगरीब जनतेला चांगल्या सुविधा उपलब्ध करून देणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. बस डेपोला प्राप्त झालेल्या बस या 5 बसेस शालेय विद्यार्थ्यांच्या सुविधेसाठी प्राधान्याने वापराव्यात. पुढील महिन्यात अजून 5 बसेस डेपोला उपलब्ध होतील. या सर्व बसेसचे योग्य नियोजन करून प्रवाशांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून द्याव्या अशा सूचना यावेळी कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केले. इंडिया TV स्टारसाठी काजी सलीम, येवला. बघूया नामदार मंत्री छगन भुजबळ साहेब काय म्हणाले.
आणि आता 5 गाड्या पुढच्या काही दिवसांनी येतील. आता एवढंच आहे की अनेक विद्यार्थी अनेक गावामध्ये जे मागणी असते की बाबा आमची मुलं शाळेत जाताना आम्हाला त्रास होतो, तर ह्या ठिकाणी जरा सगळे जे काही अधिकारी आहेत त्यांनी थोडंसं लक्ष द्यावं. कार्यकर्त्यांनी आपल्या सूचना ज्या आहेत त्या अधिकाऱ्यांना कळवाव्यात, आपल्या ऑफिसमध्ये कळवाव्यात. त्यामुळं जे आहे मला असं वाटतं की आपल्याला विद्यार्थ्यांना किंवा इतरांना सगळ्यांना न्याय. गाडी कंपनी जी आहे ती मी अनेक वेळा जे आमच्या त्यावेळेला सुद्धा उद्धव ठाकरेंना सांगितलं, शिंदेंना सांगितलं, नंतर आता तुमच्या फडणवीसांना सांगितलं, उद्धव ठाकरेंपासून फडणवीसांना सगळ्यांना सांगितलं. यांच्यामध्ये एक इकडे असतो, एक इकडे असतो, एक सत्तेत, एक सत्तेच्या बाहेर. आणि ज्यावेळेला सत्तेच्या बाहेर राहून सुद्धा आता काहीच होत नाही त्यावेळेला मग सगळे सत्तेत. तर हे उड्या मारण्याचं काम त्यांचं चालू आहे.
आता एवढं सगळं झालं तरी त्यांचे चिरंजीव मात्र शिवसेनेचे युवा प्रमुख म्हणून काम करणार. या सगळीकडे हात ठेवण्याचं काम चालतात. हे भुजबळ कुटुंबियांना आम्हाला ते काही जमत नाही आहे. आम्ही सगळे काही एका ठिकाणी जाणार, काय काय होईल ते होईल. त्याच्यात प्रत्येकाचं जे आहे स्वभाव वेगळा आहे. करा म्हणा राजकारण, माझं काही हरकत नाही.
या ठिकाणी कॅबिनेट मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी बसचे लोकार्पण सोहळा संपन्न होत आहेत. आपण व्हिडिओमध्ये आम्ही आपणास दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि यावेळी बस लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं नामदार मंत्री छगन भुजबळ यांचा बस डेपो कर्मचारी, परिवहन कर्मचारी यांच्या वतीने कॅबिनेट मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांचा यथोचित सन्मान आणि सत्कार या ठिकाणी करण्यात येतोय. यावेळी उपस्थित सर्व अधिकारी, कर्मचारी यांच्यासमेत सेल्फीसुद्धा कॅबिनेट मंत्री महोदय यांनी दिल्या. आपण व्हिडिओमध्ये आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सर्वांनी आनंदाचं वातावरण, उत्साहाचं वातावरण या ठिकाणी होतं. INDIA TV स्टारसाठी काजी सलीम, येवला. चॅनल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करा. धन्यवाद.